हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दांची फोड करून इंग्लिश स्पेलिंग तयार करणार आहोत. तर बघा हा, तर हे करा, उच्चारावर लक्ष ठेवा. हां, उच्चारावर. चला मग बघा, रक्षण करता, रक्षण करता. बघा, र र म्हटल्यावर काय आहे? अ येतो बघा त्याच्यात. र हे व्यंजन आहे, त्याला काट मारायची. र अचा उच्चार येतो ना, मग अ लिहायचा. अ हा स्वर आहे. झालं की पुन्हा अधिक क्ष. क्षचा उच्चार बघा कसा येतो. क्ष, कचा उच्चार येतो बघा. क्ष, क येतो ना, मग तो क लिहायचा, त्याला काट मारायची. क्ष, रक्ष. क्ष. आता शचा उच्चार येतो. श, रक्ष. नंतर अचा उच्चार येतो. अ हा स्वर आहे. क आणि क्ष, श बनून क्ष बनला. हा, आता अधिक न, त्याला काट मारायची आणि न अ येतो ना, मग अ लिहायचा. अ हा स्वर. आता कर, कर बघा, क येतो, अ येतो आणि नंतर रचा उच्चार येतो. क काट मारायची, अधिक करता अ आणि नंतर र. इथे कुठे दिसत नाहीये, पण हा रपार म्हणजे र. करता, ता बघा, ता सरळ येतो. मग त अधिक आ, त काट मारायची, अधिक आ, रक्षण करता. आता स्पेलिंग लिहूया आपण. बघा, र आहे, मग आर आला, अ आहे, ए आला, क आहे, के आला, हा श आहे, मग त्याला SH आणि अला ए. बघा, र क्ष इथपर्यंत झाला हा क्ष. आता न, एन, अ, ए, न झाला. आता क, ओ, के ए, के या कला आणि अ ओ ए. रक्ष र. आता बघा, रच्या बाजूला स्वर नाही आहे, फक्त र आहे. आर आला, नंतर त आला आणि त मध्ये ता आ हा स्वर आहे, तो लिहायला पाहिजे. हा, शेवटी आ आला किंवा दुसरा अजून स्वर आला तर लिहायचा. फक्त अ हा स्वर असला तर तो ए लिहित नसतात. हां, आता वाचूया आधी. र रक्ष न कर ता, बरोबर आहे ना? चला आता ज्ञानदेव घ्या. ज्ञानदेव. बघा उच्चार कसा करतो, ज्ञा असा, मग डचा उच्चार येतो, ड, त्याला काट मारायची, पूर्ण ड नाही, थोडासा येतो उच्चार. अधिक ज्ञा न येतो बघा, ज्ञा असा काट मारायची. आणि य पण आहे, ज्ञा य आणि आ या, अधिक आता आ. बघा पुन्हा ज्ञा कसा येतो, ज्ञा येतोय ना, ड न य ज्ञा, या यला आ, य मध्ये आ आहे आणि तो एक ज्ञा फक्त बनला एवढ्याने. अधिक आता न, त्याला काट मारायची, न ज्ञा न अ, अस्वर त्याला नाही काट मारायची. आता दे, मग the काट मारायची, अधिक दे ए येतो. हा उच्चारावर लक्ष ठेवा. आता व काट मारली, अ लिहिला. आता स्पेलिंग आता व हा अ लिहायचा नाही. बघा द आहे मग डी आला, न आहे एन आला, य आहे वाय आला, आ आहे या आला. आता ह्या न्या झाला, काय न्या. आता न, न्या न ए, न म्हणजे एन ए, the आणि ए म्हणजे डी ई, the म्हणून डी आणि ए म्हणून ई, ज्ञान दे व. आता वला अ लिहायचा नाही. व्ही न्या इथपर्यंत, न दे व, ज्ञानदेव. आता महात्मा, म म काट मारायची, हे सगळं झालं ना, व्यंजनावर काट झाली, स्वरावर नाही मारायची. हा म, म मध्ये काय आहे, अ आहे, काय अ, हा स्वर. अधिक म झाला, आता काय हा हो, त्याला काट मारायची. अधिक हा, काय उच्चार येतो, हा आ. अधिक मा, हा त अर्धा आहे, त्याला काट मारायची, त्याच्यात अ नाही आहे, मा, म जोडला ना त थोडासा येतो, मा असा येतो. मग म काट मारली, अधिक आता त्याच्यातला आ बाजूला काढूया, हा स्वर. आता स्पेलिंग लिहूया. म एम ए एच आता आ म्हणून ए, म हा आत्मा, त त मध्ये अ आहे का? नाही, म आहे, मग म एम, नंतर आ. बघा म हात्मा. आता आकर्षित काय आहे? आकर्षित आ, मग आ हा स्वरच आहे, पण अ बाजूला काढूया आणि काना बाजूला काढूया. हा, अ अधिक काना हे स्वरच आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही फोडायचं नाही. आता अधिक क, क ह्याला फोडायचं, असं फोडायचं म्हणजे काठ मारायची. क मध्ये काय आहे? आकर्षित. क आकर, बघा क अ र कर, ओ नंतर र, हा र कुठचा? हा बघा हा रफार आहे तो र, हा आकर्षित. आता श, त्याला काठ मारायची बघा व्यंजनांना, तिथे विसरायचं नाही रे बाळांनो, लक्षात ठेवा. आकर्षित, श अधिक ई अधिक त, काठ मारली, अधिक ओ त. आता स्पेलिंग लिहिताना हा आ हा स्वर सरळ आला ना तर डबल ए लिहायचा. आणि आता बघा म हा हा आला, पण ह मध्ये आ आहे म्हणून आपण एकदाच ए लिहिला. हा, आता आ, आता काना म्हणून आ लिहिला. हा हा अ पण आहे, काना पण आहे. आता क, के, अ, ए, र, आर, श, या शला एस एच, शला एस एच देतो, कुठचाही श असला तरी, शहामृगातला असू दे किंवा षटकोनातले. सला मात्र फक्त एस आणि शेवट असला तर एस आणि मध्ये असला तर एस ए, सा असला तरी एस ए. हां, आकर्षित, श एस एच ई म्हणून आय, त. आता ह, आता हा अ म्हणजे ए लिहायचा नाही. अयोध्या, अयोध्या. आता हा बघा अ एकटाच आहे, अ म्हणून एकदाच अ, हा स्वरच आहे, त्याला काही फोडायचं नाही आहे. अ अधिक काय आहे? यो, य अधिक ओ, य, य अधिक ओ, यो, ओ अधिक ध्या, ध अर्धा, तो असा लिहायचा आणि काठ मारायची, अधिक हा य.
अधिक ध्या, आचा उच्चार येतो ना आणि काना दिसतोच आहे आ. आता स्पेलिंग लिहूया. हां, एकदाच आहे अ, ए वाय ओ, हा ओ, अयो झालं. तर ध, डी एच, आता वाय आणि आता आ लिहायला पाहिजे ए, अयोध्या. आता बघा नम्रता, नम्रता, नचा पूर्ण उच्चार येतो. नम, न आला ना, न पूर्ण उच्चार, न लिहूया. न फोडला आणि अ पूर्ण उच्चार म्हणजे त्यात अ आहे. हां, अ असो. नम, नम्रता, नम, नम्र, नम्र, नम, मचा उच्चार की नाही, मग म लिहूया. अधिक काय येतो बघा, नम्र, र येतो पहिला आणि मग अ येतो. बघा बघा लक्ष द्या, नम्र होय ना, नम र असा नम्र, मग र पहिला येतो नंतर अ येतो. नम्र, र नंतर अ, ता अधिक त अधिक आ, नम्रता. आता बघा नम्र, म आला, र आला आणि अ आला. आणि इथे बघ आकर्षित, बघा आकर्षित, आकर, क अ आला नंतर र आला आणि इथे पहिला र आला नंतर अ आला. हा उच्चारावर बघा, लक्ष द्या काय सांगते ते. उच्चारावरून म र आणि अ म्हणून इथे असा काढला. हा हा र आहे आणि पहिला स्वर आला बघा, क ला लागूनच स्वर आला आणि नंतर र आला, त्यावेळी हा रपार दिला. हे पण लक्षात ठेवा. हे बघ करता, रक्षण करता पण बघा, करता, क कुठे आहे तो, क अ आणि र, पहिला स्वर आला क ला लागून, नंतर रचा उच्चार कर, हा तो रफार आला. ते पण सगळं लक्षात घ्यायचं. जे मी सांगू शकते ना तेवढं मी लगेच सांगते तुम्हाला, लक्ष ठेवा फक्त मी काय बोलते त्याच्याकडे. हां, नाही तर फोडायचं म्हणून फक्त फोडूनच मोकळं व्हायचं नाही. जेवढं तुम्हाला भेटेल ज्ञान घेऊन घ्यायचं, कुठूनही भेटू दे. मग म र अ झालं नम्र, ता, त अधिक आ. आता न आहे एन लिहायचं, अ आहे ए लिहायचा, म आहे एम लिहायचा, र आर, अ ए, त टी, आ ए, नम. हा बघा नम र ता झालं ना बरोबर.
स्वच्छता. स्व, स्व कसा उच्चार? स अर्धा आणि व. स काट मारली अधिक व. स पूर्ण बोलतो का? नाही. मग त्यात अ नाही, व. आणि दिसतो जाईल अर्धा. स्व, अला आला ना, मग लिहायचा. अधिक स्वच्छ, च अर्धा आहे, अधिक छ, छ अधिक अ, स्वच्छ. नंतर ता, त याला काट नाही मारली, बघ, लक्षात ठेवा. व्यंजनांना सगळ्या काट मारायची. स्वच्छता. आता स्पेलिंग लिहूया. स आहे, एस आला, व आहे, व्ही आला, अ आहे, ए आला. आता च आहे, चला काय असतं? CH, CH. ह्यात आता अ नाही आहे. सॉरी हा. च, च झाला ना, CH. आता छ, छला काय असतं? स्पेलिंग काय आहे? CHH. काय आहे? CHH. आणि आता अ आहे, स्वच्छ. आणि त, टी. आता आ आहे शेवटला, लिहायला पाहिजे. आता बघा, स्व एवढं आलं, स्व, स्वच्छ. बघा, स्वच्छता. काय? स्वच्छ इथपर्यंत आलं, स्वच्छ इथपर्यंत येतो उच्चार. बघा, स्वच्छ, स्वच्छ, ता, छ, ता. तर झालं आपलं. तर लक्ष द्या. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.